छत्रपती Sambhajinagar येथील कन्नड तालुक्यातील तांदुळवाडी या ग्रामपंचायतीचे सरपंच सखुबाई धोंडीबा चव्हाण 2018 ते 2022च्या कार्यकाळामध्ये स्वच्छ भारत मिशन अंतर्गत निधी लाभार्थ्यांना न देता चक्क सरपंच सखुबाई धोंडीबा चव्हाण यांचा मुलगा शामराव धोंडीराम चव्हाण यांच्या नावानं चेक देण्यात आला असा आरोप आणि दस्तऐवज कन्नड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना निवेदनाद्वारे कळवलंय. तसेच याकरता उपोषणही करण्यात आलं असं तांदुळवाडी येथील ग्रामपंचायत सदस्य शंकर तुपे यांनी सांगितलंय. वेळेत कारवाई न केल्यास आत्मदहनाचा इशाराही त्यांनी यावेळी दिलाय.
माझं नाव शंकर दादा तुपे, ग्रामपंचायत सदस्य, तांदळवाडी, तांदळवाडी चिवडी मुसापूर.
काय विषय काय तुमचा?
विषय आमचा असा आहे, शौचालय बांधकाम झालेले होते. ते बांधकाम स्वतः केलेल्या शौचालयाचे पैसे ग्रामपंचायत सरपंचाच्या मुलाने 2017-18 ते 2022 पर्यंतचे 1,20,000 आणि 2,40,000चा अपहार केलेला आहे रकमेचा. आम्ही विचारपूस करून करून थकून गेलो. इथे येऊन आम्ही इथे याला पण बसलेलो होतो,
कुठं बसलेले होते?
आपल्या पंचायत समितीला, कन्नड पंचायत समिती कन्नड.
कन्नड पंचायत समितीमध्ये तुम्ही उपोषणाला बसलेले होते. काय सांगण्यात आलेलं होतं?
त्यांनी आम्हाला 15 दिवसामध्ये तुम्हाला तत्काळ त्यांच्यावर कारवाई होईल असं सांगितलं. आमचं उपोषण मागे घेतलं, परंतु आजपर्यंत कुठलीच कारवाई नाही आणि ऐकत सुद्धा नाही.
किती महिने झाले आता?
जवळजवळ आता 2006 म्हणजे पहिला अर्ज आम्ही 28/2024ला दिलेला आहे. 7व्या महिन्यात आम्ही इथे उपोषणाला बसलो होतो. अद्याप कुठलीच कारवाई झालेली नाही.
काय विषय काय होता?
शौचालयाचे पैसे परस्पर अपहार केलेलं
किती पैसे काढले?
1,20,000 आणि 2,40,000.
म्हणजे त्यांना समोरच्यांनी शौचालय बांधलेच नाही का?
आणि काहींनी बांधलेले, काहीचे न बांधता पैसे काढलेले. तर 41च्या कोठ्यामध्ये असे 10 शौचालय आहे, तर काहीचे बांधलेले त्यांना पैसे नाही दिले आणि काहीचे बांधलेलेच नाही त्यांचे पैसे काढून घेतले.
काय वाटतं पुढील कसं करणार?
यांच्यावर अपहाराचा गुन्हा दाखल करून यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
त्यासाठी काय करणार तुम्ही?
यांनी जर नाही काही केलं तर आम्ही आत्मदानाचा इशारा देणार आहे.
तुम्ही आता येणाऱ्या दिवसांमध्ये आत्मदहन करणार जर कारवाई नाही झाली?
अहो करणार, नाही झाली तर करणार.